मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडून अनगर येथील अप्पर तहसील कार्यालयाला तात्पुरती स्थगिती. मोहोळ तालुक्यातील अनगर येथे मंजूर झालेल्या अप्पर तहसील कार्यालयाच्या विरोधात सर्वपक्षीय नेत्यांनी आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेऊन अनगर येथे मंजूर झालेले अप्पर तहसील कार्यालय हे भौगोलिकदृष्ट्या कशाप्रकारे गैरसोयीचे आहे हे पटवून दिल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी तातडीने सदर आदेशाला तात्पुरती स्थगिती देऊन या संदर्भात फेर सर्वेक्षण करून याचा अहवाल मुख्यमंत्री कार्यालयाला देण्याचे आदेश सचिवांमार्फत जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. आणि या प्रसंगी राष्ट्रवादीचे अजित पवार गटाचे प्रवक्ते उमेश पाटील, उद्योजक राजाभाऊ खरे, दीपक गायकवाड, विजयराज डोंगरे, विकास वाघमारे, चरणराज चौरे, संतोष पाटील, बाळासाहेब गायकवाड, मुबीना मुलानी, नागेश वनकळसे, अशोक बापू भोसले, सत्यवान देशमुख, विक्रम देशमुख, गणेश गावडे, ज्ञानेश्वर पाटील, वैभव गायकवाड आदीसह मोहोळ तालुक्यातील मोहोळ तालुका बचाव संघर्ष समितीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.